गावना बाई समडीना जाणवा.
ओ गावना बाई रे समडीना जाणवा माय, गावना बाई रे समडीना जाणवा माय.
गावना बाई समडीना जाणवा माय, गावना बाई समडीना जाणवा माय.
ओ गावना बाई रे समडीना जाणवा माय, गावना बाई रे समडीना जाणवा माय.
बलावा बलावा.
माय कानबाईनी किमया न्यारी...शिरपूर नगरीमा परनायनी भारी. खानदेशमान माय कानबाई हाई पारंपरिक आणि खानदेशीसले सत्वले पावणारी देवी शे. माय कानबाईना उत्सव दर वरीसले सरावण महिनाना पहिला आयतवारले जरी वत होईन, पण हाऊसले मोल राहत नाही हाई गोट तेवढीच खरी. शिरपूर शहरले लागेसनच वरवाडे वल्ह नावनं गाव शे. या गावमान श्री इठ्ठल पाटील या भाग भल्लीना घर वाड वडीलच पैन माय कानबाईनी स्थापना व्हये, पण त्यासना घर कनेर राजा म्हणजे माय कानबाईना भरतार नवरानी स्थापना नाही व्हये. म्हणीसनी आमळनेरना श्री दादू भगत यासनी श्री इठ्ठल दादाले सांग,
माय मोठा भारी.
मायना भगत मांडोदारी, माय मांडोदारी, सैना भगत मोठा भारी, माय मोठा भारी.
अरे मायना भगत मांडोदारी, माय मांडोदारी, सैना भगत मोठा भारी, माय मोठा भारी.
मायन्या गवरणी मांडोदारी, माय मांडोदारी, सैन्या रांधणार मोठ्या भारी, माय मोठ्या भारी.
अरे मायना गवनी मांडोदारी, माय मांडोदारी, सैना रांधणारी मोठ्या भारी, माय मोठ्या भारी.
छोटी मोठी कानबाई.
तुम्ही नाते तुमना घर वाजत गाजत आणि मोठा उत्सव तीन माय कानबाईनं कनेर राजातीन तुमना दारशे मांडो टाकीसन लगीन लावा. आणि मग दर वरीसले माय कानबाईनी स्थापना करताना कनेर राजानी बी स्थापना करा आणि मग मायनं सत दखा तुमनं भरावर भरवे. श्री इठ्ठल दादा यासनी आणि बट्टा खटलानी मग ठरावं की माय कानबाईनं आणि कण्हेर राजानं लगीन आपला दारशे मोठं धुमधाममान लावानं ठरावं. आणि बावीस तारीख आयतवारना रोज वरवाडे वल्ह गावमान माय कानबाईनं मोठा थाटमाटमान लगीन लागणं.
सोनवणे कुळाचा होईल उदार, सोनवणे कुळाचा केला उदार.
सोनवणे कुणाचा केला उदार, सोनवणे कुणाचा केला उदार.
काही कामायन.
जय खानदेश मित्र हो, आज आपण आपला खानदेशमा गणेश स्टार दखावतीन, पण आज एक असा आध्यात्मिक स्टारथून आपण भेटालेले ज्या व्यक्तीनं आज अध्यात्ममा मोठं महत्व आहे आणि ते महत्व म्हणजे दादू भगत यासना आणि त्याच दादू भगत आज आपला थीन बोलाना वाजते शेत. अ, दादू दादा, आमना वरवाडामा तुमना हार्दिक स्वागत. आज तुम्ही माय कानबाईना विवाह सोहळाना वाजते येईल येतस, नेमका हा विवाह सोहळा कोण करू शकस आणि अ, विवाह सोहळा आयोजन कसं रास, आज तुम्ही खास त्यांनाच वाजते येईल.
जय माताजी. हो, जय माताजी. मी दादू श्रीमंत पार्वती नंदगिरी जोगी. हे कानबाई माता थोडस माताजीने प्रश्न होता एसना घरमा पूर्वीच नाही कानबाई होते, पिढी जातेस ना घरमा कानबाई, पण त्या परिवारमा संकट विघ्न वगैरे भरपूर नात. मग त्या दादा त्या सर्व परिवार अण्णा त्या मनकडे उन्हात मंदिरमा माताजीचं मार्गदर्शन द्यावं तर तुमने माताजीला कनेर नाही बुवा, तुम्ही माताजीने काही पुरुष काळापासून माताजीना रोट वगैरे सर्व करणार, पण एक तुम्ही माता तुमने उद्यापन करणं तुमले गरजे नाही. मग दादा त्या अण्णाकडे उन्हात त्यासल्या मंदिरमा यावापासून त्याचे फायदा होईना, तेच ना काही कामं घडणं, त्याचे मनावर श्रद्धा विश्वास भावपट नाही. आपण फक्त निमित्ताले जागा आहे, तारणं मारणं परमेश्वर आणि भगवती ना आत्मा आहे. मग आम्ही एकवीस तारखेला दिनी सकाळी उन्होत आणि पाच संध्याकाळी माताजीना गवरणी भगतसना आगमन होईना लगे आम्ही सव्वा मापना करोडाने रास वगैरे दही पीठ वगैरे गाडात सर्व भाऊबन वरवडा लोक शिरपूर लोक जेवढा काही भाविक मंडळ होतात सर्व उन्हा सर्वांसने आमना कार्यालय साथ दिने लगे रातले भक्तसना कार्यक्रम होता घुमाना. त्यानंतर माताजीला आम्ही हळद वगैरे लावत दहा मेंढा वगैरे माताजी एवढा आपला पारंपरिक रास सर्व काही करा एक. आणि लगेच आम्ही सकाळी माताजीना आज लगे बावीस तारखेला दिन सकाळले दहज मिरवणूक वगैरे पाणी अन्न कुंभार सुता मातंग वगैरे सर्व अलंकार आणि सण भव्य दिव्य संध्याकाळी माताजीने मिरवणूक. आज लग्न सोहळा सर्वांसले महाप्रसाद आहे. कानबाई माता चरणी आमने हीच प्रार्थना आहे या म्हणा बाळ गोपाळस या गावना लोकस एवढं कार्य कर त्याचे सर्वांचे सुख चैन शांती समृद्धी देव आणि कानबाई माता सर्वांसनी मनोकामना पूर्ण करो हीच कानबाई माता चरणी आमने प्रार्थना आहे.
कानबाई माता की जय, राजा की जय. कानबाई माताना विवाह सोहळा आणि कानबाई माताना विवाह सोहळामा दादू भगतनी उपस्थिती राहायला पाहिजे, यानं काय महत्व?
लोकसनी श्रद्धा आहे मनावर, लोकसनी भावना आहे, लोकसले म्हणा गीत वगैरे म्हणे बैठक म्हणा कार्यक्रम आणि सर्वांचे लिसन मी चालणारा व्यक्ती हो. ते माझ्या लोकसने मनावर भावना आहे श्रद्धा आहे, मी कुठे बी राहो म्हणा कार्यक्रमले भव्य दिव्य गर्दीच रास हो.
आज खानदेशमा जर म्हणत आज आपली कुलस्वामिनी आई तर कानबाई माताना सेवा व्रत करत असताना आपला खानदेशी बांधव असले तुम्ही काही सांगशात विशेष?
कानबाई माता आई सर्व सर्वांसले जेनी कानबाई मातानी सेवा चाकरी अर्चना करवी ती माता मा एवढा पावर आहे. तुम्ही भाऊ पण बारा वर्ष नका बोला पण तिना रोड ती सर्व गोया करस. जे परिवार कुटुंब नातेवाईक जे आपला दूर व्हायला तस श्रावण महिना तिना रोड साडे लोक आठ आठ चार चार दिन पहिले येतच भव्य दिवे मिरवणूक सर्व करतात. जेने जेने ती माता साडे कष्ट आटे सुद्धा करवी आणि रोडचा टाइमले पण करवी त्याचे सुद्धा माताची मनोकामना पूर्ण करो. आईज आमने कानबाई माता चरणी.
तवय मात्र वरवाडे वल्हगावमाण दुन्या माहे नाही.
कानबाई माय की जय, कन्हेर राजा की जय असा जयघोष करीसन माय कानबाईनं आणि कन्हेर राजानं लगीन लागणं. कोणी या उत्सवले तीरथनी कानबाई म्हणतस तर कोणी मोठी कानबाईना उत्सव म्हणतस. असा हाव परंपराथीन खानदेशना पवित्र भूमिमान साजरा होणारा आणि खानदेशनी संस्कृती जपणारा आणि भाऊबंद मान एकी ठेवणारा हा उत्सव रास. हाय गोट तेवढीच खरी.
Majha Khandesh मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आज वरवाडेकरांसाठी नव्हे तर शिरपूर तालुक्यासाठी हा आज भाग्याचा दिवस उगवलेला आहे. अनेक वर्षानंतर कानबाईचा लग्न सोहळा कन्हेर राजाशी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरा होतोय आणि त्याचं पौरोहित्य करतायत अंमळनेरचे दादू भगीत भगत, ज्यांचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात गाजतंय की त्यांच्या शब्दाला किंमत देऊन त्यांच्या शब्दाचा मान राखून हा मोठा विवाह समारंभ अनेक ठिकाणी भाविक संपन्न करीत असतात. आज पाटील परिवारात वरवाडे गावात हा मोठा समारंभ या ठिकाणी साजरा होतोय. बोलूया आपण दादू भगत यांच्याशी. दादा, काय सांगणार, कानबाई हे पारंपरिक दैवत आहे खानदेशाचं, काय सांगणार कानबाईचं महात्म्य, काय सांगणार आपण?
कानबाई माताचं जे दैवत आहे हे सर्व भाऊबन वगैरे परिवार जे गावागाव जातात तिचा उत्सव असा काही माताजीचा सर्व जेवढं पण कुटुंब भाऊबन तिच्या उत्सवात तिच्या नावाला एवढी गोडी आहे, जे पण काही परिवार कुटुंब काही वादेवाद असतात काही बोलत नाही, पण ती जगदंबामध्ये एवढी काही पावर आहे ते सर्व भाऊबन एक नजीक करते. आणि कानबाई चरणी आमची हीच प्रथा आहे. बाळगोपाळाने आम्ही एवढं कार्य केलं जगदंबाप्रमाणे, एवढं वरवाड्या गावात त्या गावाला शिरपूर सऱ्याला माताजीने सुख शांती समृद्धी देव आणि आमच्या आशीर्वादाने जगदंबाच्या आशीर्वादाने सर्वांची मनोकामना पूर्ण करो. बोल कानबाई माता.
माय कानबाई आणि कन्हेर राजाना लगीननी पंगत पुरणपोळीनी आणि खीरनी व्हती. बठ्ठा जागोजागतीन येल वराडी आणि वरवाडे वल्ह गावना बठ्ठा भाग भल्लीसनी या लगीनमान आपलं घरनं लगीन शे म्हणीसन हातभार लावा.
विवाह सोहळा ज्यासनाकडे आयोजित करेल होता त्यासनातून आपण बोलूया. भाऊ, आऊ मायना विवाह सोहळा आपल्याकडे आयोजित करायला पाहिजे, याना मागे काय दादू दादासनी सांग की काही तुमले त्रास होता, ते नेमकं काय होतं?
दादू भगत यांच्याकडे आम्ही जेव्हा पहिले पहिल्या स्तंभ आम्ही घेतली त्यावेळेस आम्ही त्यांच्याकडे गुढी घेऊन गेलो. गुढी घेऊन गेल्यानंतर आम्हाला त्यांनी कानबाई मातेची पूर्ण आमची वंशवाडी होती ती आम्हाला त्यांनी सांगितली. सांगितल्याप्रमाणे आमचे कानबाई मातेच्या मागचे जे विघ्न होते त्यांनी पूर्ण आम्हाला सर्व बसवून व्यवस्थित समजावून सांगितले. त्यानंतर त्यांनी आम्हाला मार्ग दाखवला की तुम्ही श्रावण महिन्यामध्ये जेव्हा आपण कानबाई बसवतो त्यावेळेस तुम्ही कन्हेर परनून घ्या. त्याप्रमाणे देव बसल्यामुळे त्यांनी आम्हाला परत मार्गदर्शन केलं की आपण माहो महिन्यामध्ये कानबाईचे लग्न उद्धार करू. लग्न उद्धार केल्यानंतर मार्गदर्शन केल्यानंतर लग्न उद्धाराची आपण तारीख पकडली. त्यानंतर त्यांनी आम्हाला सर्व मार्गदर्शन केलं. मार्गदर्शन केल्यानंतर आमच्या सर्व जेवढे विघ्न होते ते सर्व आमचे त्यांच्या पाय पकडल्यापासून आमच्या मागणं जे विघ्न हळूहळू कमी कमी होत गेले. त्यानंतर आम्ही या सोहळ्याच्या बाद तारीख पकडण्यासाठी महंतांकडे गेलो. त्यांनी आम्हाला पूर्णपणे मार्गदर्शन केलं. माहो महिन्याची एकवीस बावीस तेवीस ही तारीख दिली.
कनेर कानबाईनी जोडी, बाली देखी सर्वतनी गोडी.
कानबाईनी जोडी माले देखी सनवाटणी गोडी. काय सांगू तुनी लवलाई व. सोनारी नगरी व मायणी सोनारी नगरी, कानबाई नवरी व मायमणी कानबाई नवरी. ओ सोनारी नगरी व मायतुनी.